हॅलो हॅलो, थोडीशी लेवल द्या आणि पेटी थोडीशी कमी करा. हॅलो हॅलो, लेवल द्या ना. हॅलो, सुस्वागतम, धन्यवाद. खरोखर आज या ठिकाणी तरुण उत्साही ग्रामस्थ मंडळ कातवण देवगड यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नवरात्र उत्सव थाटामाटामध्ये साजरा होत आहे आणि त्यानिमित्त परमेश्वराचं नामस्मरण, भगवंताचं भजन या ठिकाणी दरवर्षी केलं जातं आणि त्यानिमित्त मला या ठिकाणी भजन करण्याची संधी माझ्या कातवण गावातील ग्रामस्थांनी दिले. त्यांचे मनपूर्वक मनापासून आभार मानून त्यांच्या मनातील इच्छा दुर्गा मातेने पूर्ण करावी अशी दुर्गा मातेच्या मी प्रार्थना करतोय. आमचे आधारस्तंभ जसे माझे सहा काका तसे सातवे काका आमचे बापू धुरी आणि आमचे प्रकाश जोईल यांचे मनपूर्वक आभार मानतोय, कारण त्यांचं आमच्यावरती खूप प्रेमदृष्टी आणि त्यांच्या आशीर्वादामुळे आज भजन क्षेत्रामध्ये उदय पारकर आहे. तर या ठिकाणी सागर जोईल बुवा भजन सम्राट सुद्धा मी मनपूर्वक आभार मानतोय, त्यांच्या चरणाशी नतमस्तक होतोय. त्याचप्रमाणे आमचे नाना दुरील यांच्या सुद्धा मी चरणाशी नतमस्तक होतोय. त्याचप्रमाणे विजय शिंदे यांच्या सुद्धा मी चरणाशी नतमस्तक होतोय. त्याचप्रमाणे सचिन शिंदे यांच्या सुद्धा मी चरणाशी नतमस्तक होतोय. त्याचप्रमाणे उमेश शिंदे यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानून त्यांच्या चरणात नतमस्तक होतोय. त्याचप्रमाणे भजन सम्राट सुशांत जोईल बुवा यांचे सुद्धा मनपूर्वक मनापासून आभार मानतोय. त्याचप्रमाणे आमचे गुरुबंधू ओंकार जोईल बुवा यांचे सुद्धा मनपूर्वक मनापासून आभार मानतोय. या गावचे तबला पखवाजवादक आणि युट्यूबर्स Tushar Shinde यांचे सुद्धा मनपूर्वक मनापासून आभार मानून मी स्वतः उदय पारकर, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग, मला जे पखवाज साथ करतायत ते नामवंत पखवाज वादक संकेत पवार आणि तबलापटू भूषण पांचाळ आणि माझी कोरस मंडळी यांचे मनपूर्वक आभार मानतोय. माझे काका बापू पारकर यांच्या चरणाशी नतमस्तक होतोय. माझ्या जोडीला प्रतिस्पर्धी बुवा प्रशांत जेठे बुवा ज्यांना पखवाज साथ करतायत ते सावंत आणि तबलापट्टू आणि बुवांची कोरस मंडळी यांचे मनपूर्वक आभार मानून ओम ब्राह्मण प्रतिपालक मनुष्य वाक्य समान बोलणाऱ्या छत्रपती शिवरायाला मानाचा मुजरा करून kokan bhajan भजन सम्राट श्री सकाळजी पारकर बुवा यांच्या चरणाशी नतमस्तक होऊन, माझ्या आई वडिलांच्या चरणाशी नतमस्तक होऊन या ठिकाणी आमने सामने doublebari भजनाच्या रंगीत सामन्याला सुरुवात करतोय. धन्यवाद, जय जय भारत, धन्यवाद, जय जय भारत, धन्यवाद, जय जय भारत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. भावा जरा हॅलो, थोडीशी लेवल माझी बरोबर मगाशी होती. हॅलो, थोडा इफेक्ट दे इथे दे. हॅलो हॅलो, इफेक्ट दे, इफेक्ट. हॅलो हॅलो, ओके, आता राहून दे. या ठिकाणी उत्कृष्ट साऊंड सर्व्हिस जोईल, खरोखर त्या भावासाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. अप्रतिम साऊंड आहे. ऑपरेटिंग तर नाथ खुळा, नाथ खुळा आणि गणपती खुळा आणि जोडीकाक माझ्या खुळखुळा, जाग्यावर बसणार नाही. नुसतो आपलो गार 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 गार. धरतोय जरा धीर घे. काय माहिती विषय, आधी मोठेपणा करण्यापेक्षा मी तुका तुमच्या भजनाक बुवा, मी खयच्या बुवाच्या भजनाक नाव ठेवलंय नाही आणि आयुष्यात कधीच नाव ठेवू शकत नाही, पण तुझी बडबड लय. कोंबडा कसा कवाड घालता येतं, बोंबड तशातली तुझी अवस्था. अर्ध्या कुंडान पिवळं झालेलो जेठे जेठे आज बघतोय जेठे, तू फक्त आज देवगडात फक्त बोलून दाखवायचा. मित्र परिवार आले आहेत बुवा, ते मित्र परिवार रे माझे सुद्धा. ह्यो कातवन गावाचा माका अभिमान आहे बुवा. माझी डबल बारची सुरुवात हय झाली आणि पूर्ण महाराष्ट्र जो फिरतोय ह्यो कातवन गावामुळे. एकदा जोरात टाळ्या माझ्या कातवन गावा होते. अरे बापू धुरी, आमचे प्रकाश जोईल, सागर जोईल बुवा, हे सगळे ना बुवा माझ्या घरातलं रिलेशन आहे बुवा. अरे माका कातवन गावातल्यान कधी फोन केला ना बुवा, ते मी पैसे सुद्धा सांगत नाही. काय माझ्याकडे पैसे जास्त झाले किंवा मी मोठं असो विषय नाही, पण त्यांचा प्रेम या उदय पारकरवरती आहे. आणि या ठिकाणी खरोखर दैवत देवळातच असतो, पण माणसामध्ये देव जर कोण असतील तर माझे पोलीस बांधव, त्यांच्याकडे एकदा जोरात टाळ्या वाजवा. तर आपण जे भजन करतोय, पूजन करतोय, ते माझ्या फक्त आणि फक्त माणसामधले देव जर आमचे पोलीस बांधव. खरोखर साहेब तुम्हाला उदंड आयुष्य लाभू दे, कारण आमच्या हरिनामात आज तुम्ही बसणार. झंगाट जर झाला तर तुम्ही आतमध्ये काहीतरी टाका हे का काय सांगता. या ठिकाणी लक्षात ठेवा. ए बुवा, माझे मित्र परिवार इलेत, तू काय तो आज बोलून दाखव. मित्र परिवार इलेत, तू काय दिवो लावतोस तो बघूसाठी इलेत. कारण त्यांका ज्या सांगलंस ह्याची बारियेपेक्षा ना ह्याची बोंबड जास्त. उदय पारकर नाहीसो करून टाकतोय. ह्याचा म्हणजे सुरुवात झाली या बारिये ठरल्यापासून. हय काय तो करून दाखव. अरे तुझ्यात जर हिंमत असत ना बुवा, बुवा बाकी भजन भारी. काय काय कोकिळा हो, गान कोकिळा, काय नुसतो भुलता. अरे बा असं भुलून नाही जमायचं बुवा. ठीक आहे, नवीन आज नवीन, खरोखर मी जास्त काही बोलणार नाही, नवीनच, पण जर बोलले तर 100% सांगतोय का रडवल्याशिवाय राहणार नाही. एवढं पार करा 100%. बघा तुमचं मान सन्मान राखूनच बारी करणार, पण जर बोलला तर सोडणार. हा, कारण बुवा दुर्गा माता या ठिकाणी बसते बुवा. 9 रूप या वर्षी 10 दिवस नवरात्र देवी आपली बसणार आहे आणि 11व्या दिवशी देवीचं विसर्जन आहे. या वर्षी 10 दिवस का बसणार ह्याचं उत्तर माका द्यावं नको देशात, कारण 9 रूप काय तुका धोंडे सुद्धा येत नाही. मान हलवू नको माझ्या धोंड्यात, मी तुका चांगलो वळखतो. तू अटी जॅकेट घातलंस ना ती भंगारवालो वाटतंस, बाकी काही नाही. आई शपथ, म्हणजे येतात ना, म्हणजे याच्यात फवारणी मारू नेपाळी सेफ, हा नुसतं चिंगम खाता की तिचा हे काय येईलच रवणे मग बोलो ना. नाही, माका तिने सांगितलं नाही बुवा माका तुटान पडतो माझ्या, मग मी तुझ्यावर तुटान पडतोय 100% मी बघा, मी असं काय विषय नाही, माझं मन चांगला, फक्त लोकांचा कार्यक्रम सक्सेस होगो, पण बाकी ठीक आहे बुवा. सुंदर प्रकारे सुरुवात केलेली आहे. माझे मित्र खरोखर जेठे बुवांसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. नवीनच आहेत, त्यांची 100% प्रगती हाच आणि आयुष्यात होईल. माझे थोडे एक राहिले तर पण लक्षात ठेवा बुवा, बडबडलो अरे हय इल्यापासून तू थाऱ्यार माका वाटता पुढे जर डबल बरं ठेवू जे झालो तर तुझ्या पायाकडे रशी बाजूची लागली. अरे खय गार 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 तिका खुर्चेत म्हणजे तिका माका काही कळत नाही, देवतारे तर बसलो काय कळतच नाही, जाग्यार बसतच नाही. हैना उठलो थंय गेलो, थंय उठलो थंय गेलो. मुंबईपासून बघताय मी, त्या जरा स्थिर करा आणि बाय बोंबाटता. या ठिकाणी माझ्या माता भगिनी सुद्धा बसल्या आहेत, त्यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा, कारण देवगड ही भजनाची पंढरी आहे. जास्त बोलणार नाही, बुवा जे बोलले त्याच्यावर मी बोललोय, कारण त्यांना बोलवसाठी आणि त्यांनी आज या माझ्या मित्र परिवारांसमोर यांनी बोलवताच या मी तुमका बुवा सांगतायच आहे, बोलाच तुम्ही आज, कारण सगळे मित्र तुमचे ते माझे सुद्धा. माका अभिमान आहे या देवगड तालुक्याचो बुवा, कारण देवगडात जेवढे डबल बारीचे कार्यक्रम होतात ना तेवढे खयच होत नाही बुवा. एवढं सार्थ अभिमान या देवगड वासियांचो माका बुवा, म्हणून भजनाक सुरुवात करतोय. आ हे सानिधा सानिधा प धप ग रे प रे ग म प म ग ग म प ग म रे प रे ग रे सा. आ आ आ आ माया प्रपंची बहु गुंतलो रे,
माया प्रपंची बहु गुंतलो रे.
माया प्रपंची बहु गुंतलो रे.
माया प्रपंची बहु गुंतलो रे.
विशाळ मध्ये बांधलो रे,
विशाळ व्याधी मध्ये बांधलो रे.
विशाळ व्याधी मध्ये बांधलो रे.
विशाळ व्याधी मध्ये बांधलो रे.
देहाभिमानी अति राहविना,
देहाभिमाने अतिरावेना.
देहाभिमाने अति राहविना.
देहाभिमाने अतिरावेना. तुझ रामा मज कंठवेना.
तुझ वीण रामा मज कंठवेना, तुझ वीण रामा मज कंठवेना.
कंठवेना मज कंठवेना मज कंठवेना. ओम गण गणपते नमः.
पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ श्री गणपती गजानन श्री गुरुदेव हर हर. माळका देवी माते तुझ्या,
विजय असो,
महालक्ष्मी माते तुझ्या,
विजय असो,
भरारी देवी माते तुझ्या, श्री सत्यनारायण छत्रपती शिवाजी पूर्वज भजरत्न भजन सम्राट प्रकाश पारकर कैलासवासी दीपक चव्हाण.
विजय असो. महाराज महाराज बुवा.
हल बुवानी सुंदर प्रकारे भजन सादर केलं. कारण भजन भक्ती म्हणजे काय? जी भक्ती अन्नात शिरते त्यावेळी आपण तिला प्रसाद असे म्हणतो. जी भक्ती भुकेत शिरते त्यावेळी आपण तिला उपवास असे म्हणतो. जी भक्ती पाण्यात शिरते त्यावेळी आपण तिला तीर्थ असे म्हणतो. आणि जी भक्ती माणसात शिरते ना त्यावेळी माणुसकी निर्माण होते. आणि जी भक्ती घरामध्ये शिरते त्याचं मंदिर तयार होतं. ते मंदिर म्हणजे तरुण उत्साही ग्रामस्थ मंडळ. एकदा जोरात टाळ्या तुमच्यासाठी होऊ दे. तर दुर्गा मातेने महिषासूर नावाचा बलाढ्य राक्षस त्यांनी सर्व दैवतांना सळो की पळो करून सोडलं. शेवटी दुर्गा मातेला मर्दिनी या रूपामध्ये अवतार घ्यावा लागला आणि 9 दिवस तुडुंब युद्ध झालं आणि 10व्या दिवशी त्या महिषासुराचा वध झाला. म्हणून 10वा दिवस दसरा म्हणून साजरा केला. एवढं महत्व त्या देवीमध्ये आहे बुवा. कारण देवीची 9 रूप आहेत बुवा. पहिला रूप शैलपुत्री, दुसरा रूप ब्रह्मचारिणी, तिसरा रूप चंद्रघंटा, चौथा रूप कुष्मांडा, पाचवा रूप स्कंदमाता, सहावा रूप कात्यायत्री, सातवा रूप कालरात्री, आठवा रूप महागौरी आणि नववा रूप सिद्धिदात्री. एवढं देवीचं या महत्व आहे बुवा. त्यामुळे आणि खरोखर टाळी तुम्ही वाजवाच, पैशाची गरज नाही. तर ह्यो करोडपती बुवा समोरचो खारला राहतो ना ह्यो? काय राहतो? खारला राहतात बुवा. खरोखर माझे म्हणजे अंगचोर अंगचोर वय नाही म्हटलंच तरी किती झालं, 50च्या पुढे झाला ना, 50च्या पुढे होऊन अंगचोर बुवा ते वाटतात की नाही माझ्या लेवलला. आम्ही मित्रच आहोत, खरोखर चांगले मित्र आहोत. पण बुवा सुंदर प्रकारे तुम्ही भजन केलेला आणि तुमका पुढील वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा देतोय. आता बारी पेटू घेवा आणि पेटूच जा, तुम्ही बोलत जा. आज तुमच्या गावात आहे ना बारी, तुम्ही आज बोलत जा. शपथ सांगते तुमका बुवा, तुमच्या गावात तुमचे मित्र परिवार आले आहेत, तुम्ही बोलत जा. हे तुमका बघा मी काय सांगतोय, बोलत जा. ओके, आता भजन सुरुवात करतोय, नंतर काय ते बघूया. राग नाही काय जाकीट बिकीट घातला नाही, काय दिसता नाही हो. दिव्यांग असतात बघा, एका साईडला पर्स, कान छाप करणे काय क्या तशातलं हे ती का पेटून घेतलंय थोडंसो. आता बघूया काय पेटतात त्या, नंतर बघूया काय त्या. पकवान का जरा बघ काय. बस बस हाल माझी थोडीशी होती.
खरोखर अप्रतिम भावा साऊंडा, तुझी उत्तरोत्तर प्रगती व्हावी. मंडळाचा साऊंडा, तुम्ही मंडळ कातवन मंडळ काय करी ह्याची गॅरंटी नाही. अरे तुका लग्न लागू शकता एवढा मंडप या कातवन गावात. खरोखर एवढ्या तालुक्यात मी एवढा मंडप काही बघितलं नाही. एकदा कातवन गावासाठी एकदा जोरात टाळी वाजवा. लग्न खळ्यात करूची गरज नाही, हिला लग्न होऊ शकतं. बघूया, म्हणजे सुरुवात केला ना हो. हा खरोखर माझे मोठो दादा, मोठो दादा आई शपथ, देवगडात कधी इलय की मोठ्या दादान माझ्या फोन केला म्हणजे मी त्यांना चढवत नाही बुवा, नाही तर तुम्ही सांगशा चढवूसाठी चाललेले प्रयत्न. ह्यो काय विषय नाही बुवा. बक्षीस क्षणभंगुरा आणि नवरात्रात लक्ष्मी येणे ही खरोखर भाग्याची गोष्ट आहे बुवा. कारण आमचे भजन सम्राट आमचे मोठे दादा सागर जोईल बुवा, स म्हणजे सत्य बोलणारे, ग म्हणजे गर्व नाही आणि र म्हणजे रचनात्मक काम करणारे, ते सागर जोईल यांच्याकडे 100 रुपयाचं पारितोषिक आलंय. त्यांच्या हा नंतर ओंकार देत आता ओंकार सागर म्हणजे टेन्शनच नाही. म्हणजे सागरने आता नाव घेतले परत 200 येणार. हा तर आमचे ओंकार जोईल, अ म्हणजे अध्यात्माची गोड असणारे, म म्हणजे मर्दवान, ओमकार, क म्हणजे कर्तृत्वान आणि र म्हणजे रचनात्मक काम करते ओंकार जोईल बुवा यांच्याकडे 100 रुपयाचं पारितोषिक आलंय. त्यांना उदंड आयुष्य लाभू दे अशी भगवंताच्या प्रार्थना करतो. त्याचप्रमाणे आमचे परममित्र खरोखर सध्या नवीन भजनी बुवा सध्या डबल बारे भरपूर करतोय, ते आमचे परममित्र सुशांत जोईल बुवा यांच्याकडून सुद्धा 100 रुपयाचं पारितोषिक आलंय. आमच्या भावाला उदंड आयुष्य लाभू दे अशी दुर्गा मातेच्या प्रार्थना करते. कारण ही लक्ष्मी आहे, ही लक्ष्मी आणि घरातली लक्ष्मी ज्यांना खुश ठेवला ते काय आयुष्यात कधीच कमी पडणार नाही. खरोखर माझी बायको, मी भजनाक निघालोय की आरती घेऊन निघालोय, चला जोडीला कोण जेटे आहे, चांगलं भजन करा. आणि तिका मी समजा दुखवतोय आणि सांगून गेलोय गो भजन करू जातोय, ती काय सांगणार माका, जावा ना तिकडे, माका सांगणार जोडी कोण जेटे टाकता बघतो नाही सो करू. आणि समजा फाटपटी करून घरात गेलोय भजन करून आणि सांगितलंय गो इलय भजना करून, ती म्हणणार इलास ना भेंडरालाल करून झोपा तिकडे तो. म्हणून ही लक्ष्मी खुश ठेवूची लागते. आणि तिसरी म्हणजे आपली जगज्जननी माता, आपली आई, हे आपल्यासाठी महत्वाचे आहे बुवा. या दिवशी 100 रुपयाचं पारितोषिक आलंय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. कारण 9 दिवस 7 11 डबल बारी कंटिन्यू मी आज बारियो करतोय 22 तारीख पासून आणि पुढे दसऱ्यापर्यंत बारीच आहे. त्याच्यामुळे अप्रतिम साऊंड ना, जर साऊंड नसत तर एखादं बुवा आमच्यासारखं तर कामात नाही.
शिवशंकरा हरी हरा हरी हरा हरी हरा करुणा करा. शिवशंकरा हरी हरा हरी हरा हरी हरा करुणा करा. शंकरा शिवशंकरा हरी हरा हरी हरा हरी हरा करुणा करा. शिवशंकरा हरी हरा हरी हरा हरी हरा करुणा करा. ग प ग प ग प ग प प. शंकरा गिरिजावरा गंगाधरा, गिरिजावरा गंगाधरा.
हरी हरा. जटेत गंगा अर्ध चंद्र श्री पिनाक पाणी त्रिशूळधारी. हरिओम. शिवशंकरा.
हरी हरा करुणा करा, करुणा करा, करुणा करा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.